सगळेच एस डी ओ म्हणा, पोलीस म्हणा, एस पी म्हणा, सी पी म्हणा, सगळे आत्ता बैठकीला ऑनलाईन होते आणि बाकीचे अधिकारी जे आहेत ते तिथे बैठकीला उपस्थित होते. आणि शेतकऱ्यांच्या जे सगळे आत्ता अकरापैकी आठ विषय मी त्यांच्यापुढे मांडले आणि ते मी उद्या त्यांना चार्टिकली कलेक्टरांकडे पाठवणार आहे. आठ तारखेला दुपारी तीन वाजता पुन्हा एक बैठक आमची होणार आहे इथेच. तर आत्ताच्या घटकेला आम्हाला असं आहे की पूर्णच्या पूर्ण सगळे डिटेल्स काय काय होऊ शकेल, कुठल्या कुठल्या कारवाया होऊ शकतील, याच्यावर एस I T होऊ शकेल का, कारण हे जे पाईप इथे मोठ्या प्रमाणावर म्हणजे आत्ताच्या घटकेला अफाट सेक्शन म्हणजे अफाट जमिनींवर या पोपटलाल घनवट आणि त्यांचा मुलगा यांच्या नावावर अफाट जमिनी आहेत, त्याचे सगळी चौकशी आज बावनकुळेंनी, त्यांना मंत्री बावनकुळे यांनी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की पूर्ण डिटेल रिपोर्ट घेऊन आठ तारखेला तीन वाजता परत मीटिंग आहे आणि सरकारकडनं आम्ही पूर्ण तुम्हाला समर्थन देऊ, तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही प्लीज लावून धरा, असं देखील आता महसूल मंत्री यांनी सांगितलेलं आहे. खूप बरं वाटलं आणि असं वाटतंय की आता शेतकऱ्यांना शेवटी न्याय मिळेल आणि झालेला जो मोठा आर्थिक फ्रॉड या सगळ्या शेतकऱ्यांवर झालाय त्याला कुठेतरी न्याय मिळेल आणि कायद्याच्या चौकटीत राहून हे कसं कधी कार कुठल्याही न्यायालयात याला चॅलेंज करता येणार नाही अशी कारवाईचं आश्वासन हे मला महसूल मंत्र्यांनी आता दिलेलं
तुम्ही काही कागदपत्र सुद्धा दाखवली होती.
ताई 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 आता
आहे. आणि याच्यावरच सगळ्या अधिकाऱ्यांनी कारवाई करून सात आठ तारखेला दुपारी तीनच्या आत तो अहवाल तयार करायचा आहे आणि आठला पुन्हा ही मीटिंग आहे.
ताई, जसं तुम्ही म्हणाल की मोठ्या प्रमाणात या जमिनी अ, त्या घनवट कुटुंबियांच्या नावावर करण्यात आल्या.
लाटल्या गेल्या.
फक्त घनवट कुटुंबीय नाही तर अधिकारी याच्यात नेमकेच इन्व्हॉल्व असतील, त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार आहे?
आत्ताच्या घटकेला त्यांनी हे देखील म्हटलंय की जेवढे जेवढे अधिकारी आहेत म्हणजे आम्ही त्यांना एक स्टेशन डायरीचे लिहिलेले की पोपटलाल घनवट हे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमक्या देऊन पोलिसांना म्हणतात की तुमचे कप, असं स्टेशन डायरीतली नोंद देखील वाचून वाचून दाखवली. त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की या सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या कारवायाची तयारी करून ते आठ तारखेला या सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणजे एस पींना, सी पींना त्यांनी निर्देश दिलेत की ही स्टेशन डायरी जी आता आम्ही वाचून दाखवली त्याच्यावरचे पण काय काय पॉसिबिलिटीज आहेत म्हणून आठ तारखेला बोलायला सांगितलेलं आहे.
मी काल एक उल्लेख केला होता.
ताई, तुम्ही काल पत्रकार परिषदेमध्ये जे मुद्दे मांडले होते, म्हणजे एकंदरीतच मंत्री महोदयांनी पण हे मान्य केलंय का की यापूर्वी काहीतरी गौडबंगाल आहे किंवा गैरव्यवहार झालेला आहे?
काहीतरी नाही, सगळा गौड बंगाल कसा आहे, कारण यांचे हिरा सोनवणे यांचं जे ट्रान्झॅक्शन केलं गेलं ते डुप्लिकेट माणसांना उभं करून <coughs> नव्हतं. अशी असंख्य म्हणजे आम्ही त्यांना आठ जी प्रकरणं दिली होती त्याच्यापैकी सगळे.
माध्यमातून हे सगळं.
केलं गेलंय, त्याबद्दल काही चर्चा झाली का महसूल मंत्र्यांनी?
ते देखील आम्ही आज त्यांना सांगितलं की या सगळ्यांवर जे झाले ते पोलीस स्टेशनमध्ये धनंजय मुंडेंकडनं फोन गेले म्हणून यांनी जी फक्त एक थप्पाल घनवटला मारली होती ते पण त्यांनी खालच्या दर्जाचं घाण स्टेटमेंट त्यांच्या बहिणीवर केलं झालं होतं. त्या पोपटलाल घनवटनी यांच्यावर जे सेक्शन दाखल केले ते फक्त आणि फक्त धनंजय मुंडेंच्या फोनमुळे झाले. तर हेच नाही, धनंजय मुंडेंचं आणि त्यांचं किती सख्य आहे याचे डिटेल सुद्धा मी सगळे दाखवले. कंपन्यांमध्ये आत्ताच्या घटकेला सुद्धा राजेंद्र घनवट आणि राजश्री धनंजय मुंडे हे डायरेक्टर्स आहेत, जगमित्रमध्ये आहेत, व्यंकटेश्वरामध्ये आहेत. त्यांचे सगळे डिटेल्स, अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या नाही आहेत, कारण त्याचा माझ्याकडे पुरावा नाही आणि पुराव्याशिवाय मी कधी बोलत नाही.
एसआयटीच्या संदर्भात तुम्ही आता म्हणाल की एसआयटीची सुद्धा चौकशी होईल, काही मंत्र्यांनी आश्वासन दिलं?
आताच्या आताच्या घटकेला त्यांनी आम्हाला तेच सांगितलंय की हे तुम्ही म्हणताय तसंच जर निघालं तर एसआयटी सुद्धा लागू शकते. आठ तारखेला ते आम्हाला त्याचा फायनल निर्णय सांगणार आहे.
अंजलीचा एक महत्वाचा मुद्दा आहे की राजीनाम्यानंतर जे धनंजय मुंडे संपूर्ण राजकीय झाले होते ते मुंडे आज अजित पवार बीडला असताना थेट काल रात्री मुंबईत आलेले आहेत आणि वैद्यकीय कारण दिलं, पण ते फॅशन शोला पाहायला मिळालं.
फॅशन शोला पाहायला मिळाले, वाव.
हो, फॅशन शो मध्ये
नाही, वैद्यकीय कारण होते असं मी देखील आज सकाळपर्यंत ऐकलं होतं, त्यांचा ट्विट देखील बघितलं होतं, पण तो त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय आहे. त्यांना काय करायचंय, पक्षाने साईडलाईन केलंय, काय केलंय त्याच्यात मला पडायची बिलकुल इच्छा नाही. आमची आहे सामान्य जनतेसाठी आहे आणि तो मी देत राहणार आहे,
ताई, एसआयटी जर गठीत झाली तर दूध का दूध पाणी का पाणी होईल असं वाटतंय का तुम्हाला या प्रकरणात?
प्रश्नच नाही. आणि ही एसआयटी मी वाटेल त्या काळासाठी चालू देणार नाहीये, तर ही लिमिटच टाइममध्ये संपणारी एसआयटी पाहिजे. त्याचा अहवाल मी स्वतः त्यांच्याकडनं घेऊन जाहीर करेन, कारण एसआयटीचे अहवाल अनेक वेळा जाहीर देखील होत नाही. तसंच नाही, आत्ताच्या घटकेला त्यांनी एसपीना सांगून या सगळ्या प्रोटेक्शन ताबडतोब द्या असं देखील डायरेक्शन त्यांनी मंत्र्यांनी दिलेले आहेत.
या प्रकरणाची जी व्याप्ती आहे, म्हणजे धनंजय मुंडेंचा इंटरफेरन्स असेल असा तुमचा आरोप आहे, मुख्यमंत्र्यांकडे केलं?
आता मी करण्यापेक्षा ते मंत्री, महसूल मंत्रीच म्हणाले आजच्या आज मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, आजही बोलतो आणि आठ तारखेलाही बोलतो. तर याच्यानंतर मला वाटतं.